मराठा आरक्षणासाठी काढण्यात आलेला GR रद्द करण्याच्या मागणीसाठी ओबीसी समाज आक्रमक. मालेगावात काढला मूक मोर्चा. मालेगाव ओबीसी शिष्टमंडळाने घेतली पालकमंत्री दादाजी भुसे यांची भेट. राज्य सरकारकडून मराठा आरक्षणासाठी काढण्यात आलेला अध्यादेश रद्द करण्यात यावा या मागणीसाठी ओबीसी समाजाने आक्रमक भूमिका घेतली असून आज मालेगावात मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान मालेगाव येथे ओबीसी शिष्टमंडळाने पालकमंत्री दादाजी भुसे यांना निवेदन देत आपली मागणी वरिष्ठ पातळीवर पोहोचविण्याची विनंती केली.
आला रे आला रे आला रे ओबीसी राजा आला रे, आला रे आला रे आला रे ओबीसी राजा आला रे. हक्काची लढाई लढण्या एकजुटीने कामाला लागा हो.
हक्काची लढाई लढण्या एकजुटीने कामाला लागा हो.
ओबीसी राजा जागा हो, आंदोलनाचा धागा हो.
ओबीसी राजा जागा हो, आंदोलनाचा धागा हो.
ओबीसी राजा जागा हो, आंदोलनाचा धागा हो. ओबीसी राजा जागा हो, आंदोलनाचा धागा हो. आरक्षण आमच्या हक्काचं, राजकीय भवितव्याचं, आमच्या कष्टाचं, आमच्या मातीचं, राजकारणाचं, शिक्षणाचं.
ओबीसी समाज बांधवांच्या शिष्टमंडळाने या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि सरसकट मराठा समाजाच्या सर्वांना ओबीसीमध्ये समावेश करू नका अशा प्रकारच्या त्यांच्या भावना होत्या आणि त्या सर्व समाज बांधवांच्या निदर्शनास ही बाब आणून देण्यात आलेली आहे की बाबा सरसकट कोणालाही देण्यात येत नाही आहे. 1957च्या पूर्वीचे ज्या लोकांकडे या संदर्भातले कागदपत्र आहेत, पुरावे आहेत, त्याच कुटुंबांना या संदर्भातला लाभ देण्यात येईल. त्या सर्व कागदपत्रांची पडताळणी, छाननी करण्यात येते आणि त्यानंतरच हे प्रमाणपत्र किंबहुना त्याचे लाभ त्या ठिकाणी देण्यात येतात. याची सविस्तर माहिती त्या सर्व शिष्टमंडळाला त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्याच्यासोबतच माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जी क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केलेली आहे तर त्या ठिकाणी मराठा समाजामध्येही अनेक मागासले पण जे कुटुंब आहेत, तर जी काही वस्तुस्थिती आहे ती त्या ठिकाणी माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणून देण्याच्यासाठी सर्वेक्षण प्रगतीपथावर आहे आणि या संदर्भातला न्यायनिवाडा माननीय सर्वोच्च न्यायालय त्या ठिकाणी करेल.
आपल्याला वाटतं की हेतू पुरस्कार हा वाद निर्माण होईल?
नाही नाही, मी काही असं बोलणार नाही. शेवटी प्रत्येकाला आपण मागणी लोकशाही प्रक्रियेमध्ये ठेवण्याचा अधिकार असतो. कधीकधी समज गैरसमज असतात, कधीकधी कदाचित मला पण सगळीच माहिती असेल अशातला काही भाग नसतो आणि म्हणून त्यामधलेही एक भावना असते.
आहे, शिष्यवृत्तीसाठी आहे. ज्या वेळेस या छोट्या छोट्या भटक्या जाती या 376-75 जातींमध्ये आहेत, त्याच्यामध्ये VJNTला 10% आरक्षण जातं, 17% आरक्षण उरतं, त्याच्यामध्ये या 375 जाती आहेत. मित्रांनो, आता पुन्हा आणखी त्यांनी नव्याने ह्या समाजाला त्या ठिकाणी इन करण्याचं काम चाललेलं आहे. रात्री बेरात्री नोटिफिकेशन देऊन सगळे सोयरे या शब्दांचा वापर करून ओबीसी मध्ये घालण्याचं काम चाललेलं आहे. मी प्रथमतः या सरकारचा आणि या शासनाचा निषेध करतो ओबीसीच्या वतीने. मित्रांनो, रात्री बेरात्री असं काय नोटिफिकेशन निघतं आणि आपल्या नरडीवर पाय देण्याचं हे सरकार काम करतं. म्हणून आजच्या तारखेला आपण नरेंद्र सोनवणे, रमेश उचित साहेब असे बरेच या ठिकाणी सर्व अध्यक्ष प्रत्येक ओबीसी समाजाचे या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या ओबीसी सकल समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी मूक मोर्चा आणलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सर्व साथ द्याल, आपण सर्व एकत्र याल. हा पक्ष नाही, हा धर्म नाही, हा समाज आहे. ओबीसी समाज म्हणून आपण एकत्र यावं ही विनंती या ठिकाणी करेल.
आजच्या ओबीसी समाजाच्या मूक मोर्चा संदर्भात आपण सर्व या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. मी आपल्या सर्वांचं मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की ओबीसी हा जो काही समाज आहे, हा समाज पूर्वीपासून परिश्रम करून जगणारा समाज आहे. या समाजाच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्यांचा परिपूर्ण विचार करून तत्कालीन पंतप्रधान जे काही प्रताप विश्वनाथ VP Singh यांनी मंडल आयोगाच्या माध्यमातून आपल्या ओबीसी समाजाला न्याय देण्याचा त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला होता. त्यावेळेला ओबीसी नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांनी ओबीसीचं नेतृत्व केलं आणि त्या माध्यमातून ओबीसी समाजाला न्याय देण्याचं काम भुजबळ साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलं होतं.
ओबीसी समाज बांधव, यामध्ये वैयक्तिक कोणाचा नामोल्लेख करणं पेक्षा सर्व आपण एकत्र बंधू आहोत. यामध्ये फक्त असंच नाही की यामध्ये भुजबळ साहेबांनी हा मुद्दा उचलून धरला म्हणून हे माळी समाजाचंच आहे असं कृपया कोणी काही समजू नये. कारण काल परवा जी मिटिंगला आलेली मंडळी होती याच्यावरनं असं लक्षात येतं की काही ओबीसी बंधूंना असं वाटतं की ते म्हणतात की नाही रे आपलं नाही रे ते, की त्यांचं त्यांचं आहे, असं कोणाचंच नाही आहे. ज्यांना ज्यांची मुलं ज्यांचा परिवार शिक्षणामध्ये वेगवेगळ्या सवलतींमध्ये ज्यांना घ्यायच्या असतील त्या सर्वांना ओबीसी मध्ये एकत्र येऊन या सवलतींसाठी आपल्याला लढा द्यायचा आहे. वैयक्तिक भुजबळ साहेबांना याची काही गरज नाही, तशी त्यांचं गण गडगंज पडला असेल, पण एकटा माणूस एवढा कशासाठी लढतोय? या सर्व ओबीसीसाठी लढतोय तो माणूस. म्हणून बाकीच्यांनी एकत्र येऊन ज्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मान्य आहेत, योग्य आहेत समजून आपण त्यांना पाठिंबा द्यायचा आहे.
आपल्या स्वातंत्र्य सैनिक जे होते त्यांचा एक कार्याची दखल घेऊन आपल्याला ते स्वातंत्र्यानंतर आपल्याला मिळालेलं आरक्षण आहे, ते आरक्षण टिकवत असताना बरेच आपल्याला जरा अडचणी आता येत आहेत. आज आपली तिसरी पिढी आहे, समजा तिसऱ्या पिढीलाच आपल्याला आरक्षण टिकवणं हे खूप मुद्द्याचं झालं आहे. का का आज जर तुम्ही ओबीसीचा कट ऑफ बघितलास म्हणजे शैक्षणिक दृष्टीने जर आपल्याला फार महत्त्वाचं आहे, नोकरीच्या ठिकाणी पण सरांना माहिती आहे का आपल्याला का का गरजेचं आहे. जर आपला कट ऑफ जर बघितला तर आपले नंबर्स आहे 1 आणि 2 मेरिटनी आपले 2 मार्क 5 मार्कनी आपले स्टुडंट बाहेर येतात. जर उद्या यांनी सगळे सोयरे म्हणून जर आपले मराठा बांधवांना सरसकट जर ओबीसी मध्ये घेतलं तर आपले कट ऑफ जो मेरिट लिस्टचा कट ऑफ आहे तो ओपन पेक्षा आपला हाय झाला आहे.
ओबीसी समाज बंधू आणि भगिनींनो, आज लढ्याचा श्री गणेशा झालेला आहे. हा श्री गणेशा प्रत्येकाच्या वैयक्तिक जबाबदारीतून प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवला पाहिजे आणि हे संघटन मोठं केलं पाहिजे, ही प्रत्येकाने जबाबदारी घ्यावी एवढंच सांगतो. आणि या लढ्यासाठी आज संख्याबळ जरी कमी असलं तर पुढे संख्याबळ आपल्याला वाढवायचं आहे, हा दृढ निश्चय प्रत्येकाने घ्यायचा आहे. एवढं बोलून माझं भाषण थोडक्यात संपवतो.
क्रांती सैनिक.
एक असं आव्हान करतोय, एखादी लढाई जर जिंकायची असेल तर संघटन खूप महत्वाचं आहे. यासाठी आपण तेली, माळी, कोळी वगैरे एकत्र न येता ओबीसी म्हणून एकत्र आलं पाहिजे.
याचा मी चुकीचा याचा निषेध करतो. जय महाराष्ट्र.
जागा हो,
संघर्षाचा धागा हो,
उठ ओबीसी जागा हो.
संघर्षाचा धागा हो.
या ठिकाणी सरकारने जे सरसकट ओबीसी करण्याचं काम लावलेलं आहे, आता सध्या सुरू आहे आणि महाराष्ट्र पेटलेला आहे, तर त्या संदर्भात आपण निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आणि हे एकत्र येताना आपण ज्या सर्व समावेशक समाजाला एकत्र आणून आज हा मोर्चा आपण काढलेला आहे, म्हणावं तशी संख्या अपूर्ण आहे. प्रत्येकाने जर ठरवलं असतं, आम्ही 4 लेडीज आहोत, पण प्रत्येकाने घरातून एक आपल्या घरातली एक महिला आणली असती तर ही संख्या दुप्पट झाली असती. ही संख्या दुप्पट झाली असती. आपण पुढच्या वेळेस या गोष्टीचा निश्चित प्रयत्न करू की आपण आपल्या घरातल्या बायकांना आधी रस्त्यावर आणू, म्हणजे ऑटोमॅटिक बाहेरच्या सगळ्यांना आपल्याला एकत्र आणता येईल.
लाख ओबीसी. मी सर्वांना सांगू इच्छितो, आपण सरकारचा निषेध करत असताना या ठिकाणी आपण ओबीसी नेते जर महाराष्ट्रात बघितले तर असंख्य ओबीसी नेते जे आपल्या मतांवर इथे निवडून आलेले, संपूर्ण महाराष्ट्रात हे आमदार, खासदार, मंत्री झालेले आहेत. नुसते एकट्या भुजबळ साहेबांनी हा वेढा उचललेला आहे अग्रेसिव्हपणे, त्यांच्या पाठीशी आपल्याला खंबीर उभं राहायचे, पण यांचा निषेध करण्याबरोबर त्यांना सुद्धा जाब विचारला पाहिजे. विदर्भातून पार मुंबईपर्यंत एवढे ओबीसी नेते आहेत, त्यांना सुद्धा आपण जाब विचारला पाहिजे. गिरीश, ए गिरीश, आपलं आपलं पत्र
सगळ्यांचे निवेदन देऊन टाका, सगळ्यांचे निवेदन द्या.
हो, अरे अण्णा हात दिसतोय तुमचा.
द्या, द्या ना, द्या ना.